एवढं नाही, हा बघ असं पकडायचं, असं हा बघ असं पकडायचं आणि तुला नंतर दुसऱ्याला हे करायचंय.
Hello guys,
अच्छा, हमको सिखा रिया है।
hello guys, welcome to the channel. So आज आम्ही चाललो आहे जेजुरीला. आणि येलो येलो घातलंय, डुगूच्या पप्पांनी पण येलो घातलंय. डुगू काय करतोय तू? ए डुगू. पहिला जेजुरीला जायला टाईम लागायचा, पण आता रोड एवढा छान झाला आहे. आम्ही अवघ्या फोर्टी फाय मिनिट्समध्ये जेजुरीला पोहोचलो. आणि हा आहे जेजुरीचा गड, जो की लांबून दिसतो. मॉइश्चरायझरला काय वापरते तू?
खोबऱ्याचं तेल. खोबऱ्याचं तेल घ्या म्हटलं होतं तर घेतलं नाही का हो? आ
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
तर समजा हे घे एक टिश्यू पेपर
जा पिल्लू, पप्पा जवळ जा. आहे आहे डुगूच्या पप्पाकडे.
आहे का? मागायची नाही.
चला गाईज, तृप्ती बस कर मेकअप यार, बस कर तृप्ती. अरे भुगेश, भुगेश माझ्या अंगावर आला होता. डुगू
येळकोट येळकोट म्हणतोय तो, येळकोट येळकोट.
येळकट येळकट जय मल्हार.
असते ते आपण वेगवेगळ्या याच्यासाठी चाललो
आता आमची सुरुवात झाली आहे.
आणि असं वाटतं आता थकलो आम्ही लगेच.
अरे बापरे, आता बघू पोहोचेपर्यंत
पुढचा प्रवास.
शॉपिंगला खूप काही आहे शॉपिंगला. आता खरी खरी परीक्षा आताच्या ज्या प-
नाही, जाताना काही नाही वाटत, चढतानाच भारी जाते.
नाही नाही आता ज्या पायऱ्या आहे ह्या ह्या भारी पायऱ्या आहेत.
हा हा, हे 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 भारी आहे.
चला हा एवढा वेळ डुगूच्या पप्पानेच घेतले डुगूला. हा डुगू हॅलो फायनली.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. लाईन तर आहे, चला. तिथे गेल्यानंतर दर्शनाची लाईन बघून मला टेन्शनच आलं, कारण एवढी मोठी लाईन होती ती आणि डुगूला घेऊन एवढं पायी चालणे अशक्य होतं. तेवढ्यात डुगूच्या पप्पांचं लक्ष गेलं एका नोटीसकडे, जिथे लिहिलं होतं दहा वर्षाखाली ज्यांचं बेबी आहे त्यांच्याबरोबर एक आई वडील कोणीही जाऊ शकतं आणि त्याचे लवकर दर्शन होतं. तर ही सोय खूप छान आहे, जे प्रत्येक दर्शनाच्या ठिकाणी असली तर सोयीस्कर पडतं. आणि मग बाकीच्यांनी दर्शन घेतलं. आमचं पाच मिनिटात दर्शन झालंय because of Dugu.
मध्येच
कसं झालं दर्शन?
एक नंबर झाला. येळकोट येळकोट.
जय मल्हार. गड उतरण्याची वेळ आली आहे.
पण काय तिथं बसू का तुमच्या चेअरवर? हा, इथे चेअरवर बसू का? बस ग ताई. बस तीन.
मला छान डुगूचा फोटो काढायचा होता, पण तो कुठेच बसत नव्हता घोड्यावरती वगैरे.
ते काय नाही, उठायचंच पडला त्याला तिथं.
हॅलो बाबा, कुठं बसला? कुठं बसला दुगू? हा हा, तुम्ही सोडा, मी पकडतो. हा
जरा बघा. हा, जरा बघा.
ए, कुठं बसला? आलं बोला बोला बोला. मग वाघावर बसो.
वाघावर पाय टाकून वाघावर
हा, वाघा वाघासोबत बसो, ते खाली बसल ते. वाटलं तूही बस त्यासोबत.
त्याला बसला, पाय टाकायला वाघावर. मागं जाईन, मागं जाईन.
माग टन सुरू.
गड.
अवतारच हा खंडोबाचा अवतार होता की नाही एका जन्मामध्ये?
येस येस.
हा, एका जन्मामध्ये खंडोबा, एका जन्मामध्ये महादेव आणि एका जन्मामध्ये let me know असं in comment box.
Very good, very good, very good.
तर आम्ही आता गड उतरलेलो आहे.
आणि आता इथे शॉपिंगची थोडी थोडी दुकान आहे, तिथून आम्ही थोडी शॉपिंग करावंच लागेल, अदरवाईज झोप येणार नाही रात्री.
Yes, चला आपण गाडी जाऊ.
माझ्या बहिणीच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला थोडी शॉपिंग करावीच लागली, कारण तिथे बांगड्या वगैरे जे आहे त्या छान होत्या. मग आम्ही थोडी शॉपिंग केली आणि मग लगेच आम्ही निघालो घराकडे, कारण सायंकाळ होत होती आणि घाट उतरायचा होता. तर असं झालं डुगूचं पहिलं दर्शन. आणि येताना आम्ही थोडं चहा वगैरे घेतला. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
हळूहळू या, हळूहळू. जय जय जय.